लाईव्ह आली.
म्हणजे मी बी दिसते.
लाईव्ह चालू. हा, तुझी दिसते.
मला नाही बाबा, हे दाखवू नको.
या लाईव्ह असं. हा, लाईव्ह तू आहे.
मग काय करू?
बोल माझ्या माणसांना.
अय्यो.
Hello, hi. Hi YouTube फॅमिली.
मला येत नाही बोलायला. चांगलं.
काय आता आली
कामावर.
कामावरून, जॉबवरून.
मला दिसतंय ना ह्यात. मस्त.
हाय.
कोण आहे पुढं पुढं बोलायला?
कोण नाही आणलाय.
दोघं काय करायचं?
आहे की आला एक जण बाबा.
कोण आहे?
एक जण आलाय.
नाही, आणि कोण वर दिसते बघ.
ना ना, ही रात्री अशीच ती बघत होती ना तुला.
हा, hello, hi, hello hello hello. नाही कोणा.
मी बघू का लगी?
हा, बरोबर.
तर ते म्हातारं बघायला लागले.
लगे लावून दिलं. एक जण आला बाकी रिपोर्ट पटापट.
आपण एक मिनिट.
तुझ्याकडे आधी व्हिडिओ येतो नोटिफिकेशन मला. आला असेल वर. वर आला असेल.
मी तर बघायला लागते.
हाय.
कुठं दिसतच नाही.
नाही दिसते मी. ती काय आली एक जण.
कुठं आहे? नाही.
तो उगी तर आलो.
ही म्हणते अहो ही है ना एक. बोलतो.
कुठून आहे तुम्ही लाईव्ह? अहो, दोघांनी लाईक केलं कोणी तर.
दोघं कोण आहे ती?
हा, दोघं जण आले बघायला. हाय.
हा, होय होय.
हाय, 16 जण बघायला लागले.
कोण आहे ती?
हो. हा, अरुण डान्सर आलाय लाईव्ह.
अरे यांनी फॉलो केलं काय हॅलो म्हणले.
अरुण अंदर आले लाईव्ह.
दाजी
16 जण आले. नाही, 16 जण दिसत नाही रूम.
ती दिसाय पाहिजे ना.
माणसं दिसत नाही.
दाजी कसे असतात?
वेळ आहे त्यांना.
त्यांची येत नाही की.
हाय म्हणा
धर बाबा तुझ्याकडे इकडे.
हाय म्हण की. मोबाईल आणला. बोल गं मग.
हाय हॅलो म्हणी.
घे मोबाईल.
Hi hello. हाय काय गाईज, बंधुराज आमचे.
चला,
हाय काय गाईज,
कुठून बघता मित्रांनो? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा पहिल्यांदा.
दम गेला.
मोदी मोदीला मोदी मोदीला
ते
काय मोदी?
15 ऑगस्ट लाल किल्ल्यावरती भाषण बघायला
हा
पुन्हा पुन्हा लाव, पुन्हा लाव.
माहिती.
मोदीचं लाल किल्ल्यावरती भाषण.
दाजी सारखा कर.
15 ऑगस्ट.
काय कर
हाय पाठवते. हाय हाय
नीट लावलं.
दाजी तेवढं राहिलं बघ गेली. हाय, लाईक करा. नवीन असला तर कमेंट करा आधी. कुठून बघता ती कमेंट करा. हाय, कमेंट करा आधी. कुठून बघताय कमेंट करा. 9 जण आले चॅनलवर आपल्या. लाईक करा आधी. नवीन असलं तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा.
जाळ करू आहे ना?
जा करतो.
आई हे आहे ना फळा फटके
ठीक.
दे एक करा.
चला आपण आता निघालोय दूध घालायला. गाडी येत नाही आपल्या घरी आता.
मला लय कंटाळा आला.
माया किटल्या माणसं गाडी कॅना नाही जाय पाणी
आणायचं असेल काय माहिती.
घे can can मोकळं करतो. Hi hello.
माणसाचं नाव
हाय हॅलो, चला आपण निघालो. हाय, 20 जण आलाय. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आधी आणि लाईक करायला विसरू नका. आता आपण चाललोय बा, पावसामुळे चिखल झालाय खूप, त्यामुळं आपण बाहेर चालतोय आता. दूध घाला येत नाही, अर्धा किलोमीटरवर जाऊन दूध घालावं लागतंय, कारण का पावसामुळे रानात वस्ती असल्यामुळे गाडी येत नाही आपल्याकडं. आपल्या टू व्हीलरवरती चाललोय आपण. हाय हाय, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आधी, लाईक करा आधी. हाय हॅलो हाय, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जुने असलं का लाईक करा आधी आलेले नवीन. आणि सरसे स्वागत आहे समध्यांचं जे आपल्या लाईव्हमध्ये आले ते. चाललंय आपण आता दूध घालायला चाललोय. हे आपला गोटा आहे. हाय हाय गाईज, नवीन कोण आला असलं तर सबस्क्राईब करा आधी आणि लाईक करा विसरू नका. चाललोय आपण आता दूध घालायला. मला जाऊ पुढचं कसं आहे ते. हे पाण्यात करणार नसलं मोकळं करून द्या, जातो मी दूध घालायला. चाललो बा आपण कुठले घेऊन बाहेर. पाणी सकाळी तर आणले वाटतं, आयला विचार बरं राहू दे. मोठ्या या पाणी सकाळपर्यंत आणू मग. हा बस सकाळ मग आणली की हो.
राहू दे की राहू दे, मी काय म्हणलं काय म्हणलं. सांग सकाळ.
हाय वीरेंद्र कुमार, कुठून आहे तुम्ही? वीरेंद्र कुमार, कुठून बोलताय तुम्ही? आपलं लाईव्ह कुठून बघताय? लाईक करा आधी. आपण चाललोय आता दुधाला. लाईक करा आधी नवीन असेल तर, आणि सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून आपण लाईव्ह आलो आधी तुमच्याकडं पहिला व्हिडिओ येईल. तर लाईक करा समजेने आधी. तर आपण आता चाललो दूध घालायला. लाल्या, हा आपला लाल्या आहे. हॅलो
हाड हाड.
हॅलो
काय झालेलं आल्याला काय घे चावायला लागले माश्यान पिशा घेऊन येते गावात जाऊ त्याला. चालले जा तिकडं.
हॅलो.
बस वाटत बस तिकडे जाऊन जा. आला जाता.
देवसाहेब, आपण कुठून बघताय कमेंट करा आधी. कुठून बघताय ती कमेंट करा. देवसाहेब, आपण चाललोय आता गावात. तर लाईव्ह आहे ते राहू द्या लाईव्ह चालू. मग आता कॅमेरा पण गाडी चालू असल्यामुळे खिशात टाकणार. मला आता सुंदर लाईव्ह द्यायचं.
माझ्या
हम्म हम्म
चालू आहे ना? चालू आहे ना?
चालू आहे कर.
मला ते ऑनलाईन यासाठी काय करणार?
तुला सबस्क्राईब वाढवा लागते.
ते कशी वाढवली?
काय रे?
ती तुला परत सांगतो आले थोडं थोड्या वेळानं सांगतो आले थोडं.
काय कसं होतं?
चला तर मित्रांनो, आपण चाललोय झाला.
लाल्यानं तर चपाट्याला इकडून जाणार तिकडून घाणेरडे मुलका जाईल.
बघा, रस्ता खराब असल्यामुळे कसं करावं लागतंय आम्हाला.
तर पावसाळ्याची काय आता सर्वांची थोडी होणारच आहे. तर बघा, आपण रस्ता कुठून शेतात राहायला असल्यामुळं. तर नवीन असलं तर सबस्क्राईब करा आधी मित्रांनो. आपण चाललोय भात घालायला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा. Hello guys, hello hello, hi. कसं रस्ता कुठून काढावा लागतोय बघा तुम्ही आता. पाणी तर भरपूर आहे. काय ना बाहेर नेऊ का चिखला मग? चिखल असल्यामुळं मित्रांनो जावं लागतं दमा दमानं आपल्याला. हा असा प्रवास असतो. दूध उत्पादक होणं काय सोपी गोष्ट नाही मित्रांनो.
Hello, hi guys. Hello, hi. आपण गावात आलो होतो. आज आहे शनिवार.